मराठी चित्रपट आणि रंगभूमी यावरचं एक चतुरस्त्र नाव म्हणजे दिलीप कुलकर्णी. अभिनयाबरोबरच ते उत्तम दिग्दर्शकही होते. चौकट राजा चित्रपटामधला नायिकेचा समजूतदार मात्र घडणाऱ्या प्रसंगांमुळं वैतागलेला नवरा सर्वांना आठवत असेलच, ते दिलीप कुलकर्णी. नाटककार सुरेश खरे यांच्या एका घरात होती या नाटकाद्वारे ते रंगभूमीवर आले. बखर एका राजाची, अफलातून, घरोघरी ही नाटकं आणि चौकट राजा, आक्रीत, रात्रारंभ, त्याचप्रमाणे दादा कोंडकेंच्याही एका चित्रपटामध्ये ते दिसले होते. बहुतेक मला घेऊन चला हा तो चित्रपट. नाट्य चित्रपट क्षेत्रामध्ये त्यांना एक शिस्तबद्ध अभिनेता म्हणून ओळखलं जायचं. सुप्रसिद्ध अभिनेत्री नीना कुलकर्णी या त्यांच्या पत्नी. आपलं बुवा असं आहे या नाटकातली त्यांची भूमिका प्रचंड गाजली.